जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्टार्टअप क्लासेसवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान या घटकावर एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. तसं आपण हे प्रश्न कमी वेळात जास्तीत जास्त कमी वेळेत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न आणि उत्तर हेच फक्त बघणार आहोत. ज्या जास्त वेळ वाया न घालता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणाला भारतातील पर्यावरणाचे जनक मानले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रामदेव मिश्रा. रामदेव मिश्रा पर्यावरणाचे जनक मानले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय एकवीसवरून अठरापर्यंत कमी केले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकसष्टावी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, सुप्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात स्थित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चंदीगड. चंदीगड येथे रॉक गार्डन आहे. प्रश्न क्रमांक चौथा, राष्ट्रीय विद्युत प्रशिक्षण संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फरीदाबाद. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील रेहेकुरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक सहावा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ॲनी बेझंट. ॲनी बेझंट या अध्यक्षा होत्या. प्रश्न क्रमांक सातवा आहे, विजयस्तंभ खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चित्तोडगड. प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची वितरिका आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हुगळी नदी. प्रश्न क्रमांक दहावा, हुसेन सागर तलाव कोणत्या शहरात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हैदराबाद. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ कोणत्या शहरात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे. पुणे या शहरात टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक बारावा, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुणे. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे? तर पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, भारतातील रेशीम उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक. रेशीम उत्पादनात प्रथम क्रमांक.
प्रश्न क्रमांक चौदावा आहे, संत ज्ञानेश्वरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमृतानुभव. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, भारतात खनिज पदार्थ तंत्रज्ञान संस्था कोठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, खालीलपैकी कोणत्या भौतिकशास्त्रज्ञाने प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जिंकले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सी व्ही रमन. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालय महाराष्ट्रातील कोणत्या राज्यात स्थित आहे? तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे इथे दुरुस्त करून घ्या. तर सशस्त्र वैद्यकीय महाविद्यालय हे पुणे या जिल्ह्यात, पुणे येथे स्थित आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, बोकारो स्टील प्रकल्प कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, झारखंड येथे बोकारो स्टील प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून लोकसभा अध्यक्ष घेतलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, युनायटेड किंगडम. प्रश्न क्रमांक विसावा, भारतातील पहिली हेलिकॉप्टर टॅक्सी सेवा कोठे सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बेंगलोर. बेंगलोर येथे हेलिकॉप्टर टॅक्सी सेवा सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक एकविसावा, महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सांगली. प्रश्न क्रमांक बावीसावा, भारताच्या राष्ट्रीय ध्वजाची रचना कोणी केली? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पिंगली व्यंकय्या यांनी केली. प्रश्न क्रमांक तेविसावा, वर्धा येथील सेवाग्राम आश्रम कोणी स्थापन केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक चोवीसावा, भारतात पहिला ई पासपोर्ट कोणाला दिला गेला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रतिभाताई पाटील. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना पहिला ई पासपोर्ट दिला गेला. प्रश्न क्रमांक पंचवीसावा शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पेंच नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तोतलाडोह धरण.
मित्रांनो, प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व Start Up Classes चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.